अरे, आ जाएंगे, जब तक आ जाएंगे।
छोटू भाई, पीछे होना थोड़ा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. श्रद्धेय बाळा
अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो, राजकारण्यावरती धाडी टाकून झाल्या, कारखानदारावरती धाडी टाकून झाल्या, आता तुमची पाळी आहे, एवढं लक्षात. आता तुमची पाळी आहे. शिक्षण संस्थेचे महर्षी आहेत त्यांची पाळी आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्यांचे उद्योग आहेत त्यांची पाळी आहे, हे आपण लक्षात घ्या. तुमच्यावरती धाडी पडणार आहेत हे लक्षात घ्या, कारण का हे सरकार कंगाल सरकार आहे असं वर्ल्ड बँक म्हणतं. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये, 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या सरकारने देशाला कंगाल केले हे आपण लक्षात. 2014 नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्यावेळेस देशावरचं कर्ज 100 रुपयातलं 26 रुपये. किती होते? किती होते? 26 रुपये. आज इलेक्शन वर्ष आहे. या इलेक्शन वर्षामध्ये मोदीने हे कर्ज वाढून कुठपर्यंत ठेवलेलं आहे? तर 84 रुपयापर्यंत केले. 26 वरनं 10 वर्षामध्ये 84 रुपयावरती कर्ज वाढले अशी परिस्थिती आहे. आणि जागतिक बँक हे म्हणतंय की 2026 ला हे कर्ज 96 रुपयावरती जाईल अशी परिस्थिती आहे. दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे.
संघवाल्यांनो, मी जे म्हणतोय ते खोटं असेल तर ह्याच मंचकावरती येऊन सांगा की हे खोटं आहे. त्यांची हिंमत नसेल खोटं, त्यांची हिंमत नसेल उत्तर द्यायचं, तर मी इथल्या असणाऱ्या रावेरच्या मतदारसंघाला आवाहन करतोय की आपण असणारा संजय ब्राह्मणे यांना मतदान करा, हे आवाहन मी या ठिकाणी करतोय. दारुड्या करतो काय? दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय? सोनं नाणं विकतो, घरदार विकून टाकतो. मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे. त्यांनी एअर इंडिया विकली, आता तो म्हणतोय मी तेल कंपन्या विकणार, आता तो म्हणतोय मी असणारा लोखंड कारखाने आहेत ते विकणार. का विकणार? तर 4 रुपयामध्ये घर चालत नाही, 4 रुपयामध्ये घर चालत नाही. विकून जेवढा पैसा येईल तेवढा चालवायचा. परंतु सावकाराला आपण हप्ता दिला नाही तर सावकार काय करतो? सावकाराला त्याचा हप्ता द्यायचा असेल, पैसे द्यायचे असेल, आपण दिले नाही तर सावकार काय करतो? दादागिरी करतो. अजून काय करतो? हडप करतो. बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय लोकशाहीला आणि राजकीय सार्वभौमाला टिकवायचं असेल तर कणा लागतो. आणि बाबासाहेब म्हणाले होते की आर्थिक कणा असल्याशिवाय लोकशाही आणि राजकीय सार्वभौम टिकत नाही, हे आपण असताना लक्षात. त्या सावकारापुढे आपण झुकतो. मोदीला अजून 5 वर्ष आपण दिली तर आपली अवस्था ज्याच्या कोणाकडून पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावं लागेल आणि आपला घाण ठेवावं लागेल, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे ते हे मला घेतलंय त्याचं कारण तेच आहे.
काँग्रेसवाले, उद्धव ठाकरेवाले, NCP वाले, प्रकाश हे आपण बोलू नये. म्हटलं का बोलू नये? तुम्ही असं करा, दोन जागा घ्या आणि गप्प बसा. अरे म्हटलं, ज्यावेळेस तुम्हाला मोदीचे कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे, काँग्रेसवाल्यांना मी म्हटलं तुम्हाला बीजेपीने असणारा राजीव गांधीला बदनाम केलं, त्याची असणारी एवढी मोठी संधी आलेली आहे ज्याचे कपडे फाडण्याचे, नुसते मोदीचे नाही तर भारतीय जनता पक्ष आणि RSS यांना नांगडं करण्याची वेळ आलेली आहे. ती वेळ तुम्ही घालवताय, ती वेळ तुम्ही घालवताय. राफेलची विमानं घेतली म्हणून सांगितलं. मनमोहन सिंग म्हणत होते 135 राफेलची विमानं पाहिजे, तेव्हा कुठे आपण असं लढू शकतो. आणि आज महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी ही मेन ऑपोजिशन पार्टी उभी राहिली, ही परिस्थिती आहे. आज मुख्य विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी उभा राहिला आहे. आणि म्हणून दोन निवडणुका झाल्या, मोदी सांगत नाही की आम्ही जिंकणार आणि काँग्रेसवाले म्हणतायत आम्ही जिंकणार, असं सांगत नाहीये. माझा दावा आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये निवडून आलेला 20-25 हजाराच्या आतमध्येच निवडून येईल आणि त्याच्यामध्ये वंचितही असेल, हे आपण असावं लक्षात. आणि म्हणून माझं आव्हान आहे, जे लढू शकत नाहीत, भांडू शकत नाही, जे पार्लमेंटमध्ये आवाज उठवू शकत नाही, आम्ही संघाला विचारतो की ह्या ज्या इलेक्ट्रल बॉन्ड आहेत, या बॉन्ड मधना चायनीज कंपनीने विकत घेऊन तुम्हाला डोनेशन दिले की न दिले? काँग्रेसवाले, मी त्यांना असं म्हटलं, अरे बाबा हे कागदपत्र आहेत, हे 4 चायनीज कंपनी आहेत, त्यांनी हे बॉन्ड घेतलेत, विकत घेतलेले आहे. आणि ते विकत घेत असताना गलवानचा असताना प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिला. गलवानमध्ये असताना भारतीय सेना चायनाच्या सेनेची निवडत लढत होता आणि या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीमध्ये चायना कंपनीचे बॉन्ड येत होते, अशी असणारी परिस्थिती. इथे वर्तमानपत्र, इथे टीव्ही, हे सगळे विकल्या गेलेले आहेत, हे आपण लक्षात. हा देशद्रोह नाही. संजय पंडित यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी. गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून यांना प्रचंड मताने आपण विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.